11 मे रोजी सकाळी मृत धीरेंद्र यांची पत्नी रीना हिने घरात एकच गोंधळ घातला आणि त्यांच्या शेजारचे रहिवासी कीर्ती, तिचा मुलगा रवी आणि राजू यांनी मिळून तिच्या पत्नीची हत्या केल्याचा धक्कादायक आरोप केला. ती म्हणत होती की या लोकांशी आधी तिच्या पतीचे भांडण झालं होतं आणि आता बदला घेण्यासाठी त्यांनीच तिच्या नवऱ्याचा म्हणजे धीरेंद्रचा खून केलाय. या आरोपानंतर पोलिसांनी रीनाच्या तक्रारीवरून तिघांनाही अटक करून तुरुंगात पाठवलं. पण 7 दिवसांनी या उघड उघड दिसणाऱ्या हत्याकांडात भलताच ट्विस्ट आला. रीनानं शेजारच्या 19 वर्षाच्या पुतण्याशी सूत जुळवलं होतं. पुतणा पण त्याच्या काकीच्या प्रेमात पार येडा झाला होता. त्या दिवशी त्याने डझनभर पॉर्न व्हिडिओज फोनमध्ये भरले आणि तो काकीच्या घरी गेला. त्या दोघांना नको त्या आक्षेपार्ह अवस्थेमध्ये काकाने पाहिलं आणि मग पुढे रक्तरंजित हत्याकांडानं झाला रीना काकीचा अनैतिक संबंधाचा भांडाफोड. नेमकं काय आणि कसं घडलं? पुतण्याने काकीसोबत मिळून काकाची विकेट कशी काढली? हा गुन्हा कसा उघडकीस आला? या सगळ्याची माहिती सांगणारा ही आजची व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कानपूरच्या साड भागातील लक्ष्मणपूर गावामध्ये 11 मे रोजी झालेल्या धीरेंद्र नावाच्या व्यक्तीच्या हत्येचा खळबळजनक खुलासा तब्बल 7 दिवसानंतर झाला आणि पोलिसांनी कपाळावर हात मारून घेतला. कारण मृत धीरेंद्रची पत्नी रीना जेवढा आकाड तांडव करून नवऱ्याच्या हत्येबद्दल बोलत होती, ते पाहून तिच्या नवऱ्यावर तिचं खूप प्रेम होतं. नवरा तिला खूप जीव लावायचा असंच पोलिसांना वाटत होतं. त्यामुळे पोलिसांनी रीनाला न्याय मिळवून देण्याची भूमिका घेतली होती. पण जेव्हा रीनाचा खरा चेहरा समोर आला तेव्हा त्यांच्या पण पायाखालची जमीन सरकली. तर मिळालेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लक्ष्मणखेडा गावामध्ये धीरेंद्र हा शेतीचं काम करायचा. त्याचं सुखी कौटुंबिक जीवन सुरू होतं. धीरेंद्र हा पत्नी रीना, 4 वर्षाचा मुलगा आणि आईसोबत राहत होता. 11 मे रोजी त्याचा मृतदेह घराबाहेर असलेल्या खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. तेव्हा ऊसवारीतून नवऱ्याची हत्या झाल्याचं पत्नी रीना गावातीलच 3 जणांवर तिने आरोप केला. तशी माहिती तिने पोलिसांना दिली, पण शेजाऱ्यांनी सगळे आरोप नाकारले होते. दरम्यान पोलिसांनी कोणावरही कारवाई न करता प्रकरण समजून घ्यायला वेळ दिला. त्यावर पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही असं सांगून रीनाने पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग पोलिसांनी देखील त्यांचा अनुभव पणाला लावून तपासाची चक्र वेगाने फिरवली. तेव्हा त्यांना अशी कुणकुण लागली की धीरेंद्रची पत्नी रीना आणि पुतण्या सतीश यांचे प्रेमसंबंध असल्याची गावात चर्चा आहे. पोलिसांनी मग त्या दिशेने तपास फिरवला. तेव्हा त्या दोघांनीच व्यवस्थित कट रचून धीरेंद्रची हत्या केल्याचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रीनाचे पुतण्या सतीश सोबत प्रेमसंबंध असल्याचं धीरेंद्रला समजलं होतं. पण सतीश हा मोठ्या भावाचाच मुलगा असल्याने तो काहीही करू शकला नाही. दरम्यान पत्नीवर पाठ ठेवता यावी म्हणून धीरेंद्रने घरात आजूबाजूला CCTV कॅमेरे लावण्याचीही तयारी केली होती. घरात CCTV कॅमेरे लावण्यासाठी धीरेंद्रने गहू विकून 20,000 रुपये जमवले होते. ते रीनाला समजले तेव्हा तिचं डोकं सरकलं. मग तिने सतीश सोबत मिळून त्याच्या प्रेमातील नवऱ्याचा अडथळा कायमचा दूर करण्याचा निर्णय घेतला. रीनाने 10 मेच्या रात्री भाजीत झोपेच्या गोळ्या टाकून ती भाजी त्याला खाऊ घातली. त्यानंतर खूप उकडतं म्हणून तिने घराच्या मागे खाट टाकली. तिथेच धीरेंद्र सोबत गप्पा मारत होती. धीरेंद्रला झोप लागली. सासू आणि मुलाला खोलीत झोपायला सांगितलं. त्यानंतर रीनाने सतीशला घरी बोलावला. गाढ झोपेत असलेल्या धीरेंद्रच्या डोक्यावर सतीशने लाकडाने जोरदार प्रहार केला आणि त्याची हत्या केली. हत्येनंतर सगळीकडे रक्त पसरलं होतं. त्या दोघांनी अंगण आणि खोली स्वच्छ केली. हत्येनंतर सतीश आणि घराबाहेर बागेत जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी धीरेंद्रचा मृतदेह बघून रीना जोरजोरात रडू लागली. तसेच रडण्याचं नाटक करू लागली. धक्कादायक म्हणजे दोघांनी महिनाभरापूर्वीच धीरेंद्रचा हत्येचा कट रचला होता. गावातीलच एका तरुणाचा धीरेंद्रसोबत वाद झाला होता. त्याचाच फायदा उठवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. धीरेंद्रच्या हत्येचा आरोप त्यांनी गावातीलच तिघांवर केला. तपासादरम्यान पोलिसांना रीनाच्या वागणुकीवर संशय आला. त्यांनी रीनाच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड्स म्हणजेच CDR data काढला, ज्यामध्ये 11 मेच्या रात्री रीना तिच्या पुतण्या सतीश याच्याशी तब्बल 20 वेळा फोनवर बोलल्याचं समोर आलं. एवढंच नाही तर घरात पोलिसांनाही रक्ताचे डागही आढळले. त्यामुळे पोलिसांना प्रकरण संशयास्पद वाटू लागलं. पोलिसांनी सतीशला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने रीनासोबत त्याचे अनैतिक संबंध असल्याचं कबूल केलं. एका दिवशी रीनाच्या पतीने म्हणजेच काकाने त्या दोघांनाही आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं होतं, असंही तो म्हणाला. दरम्यान पोलिसांनी सतीशचा मोबाईल जप्त केला तेव्हा त्यात त्याला अनेक धक्कादायक गोष्टी आढळल्या. 11 मे ते 18 मे पर्यंत सतीशने अनेक अश्लील व्हिडिओज डाउनलोड केले होते. त्याच्या मोबाईलमधून पोलिसांना 2 डझनहून अधिक पॉर्न व्हिडिओ सापडले.
हत्येनंतर रीनाने तिचा मोबाईल फोन तोडून तलावात फेकून दिला होता, जो आतापर्यंत सापडलेला नाहीये. चौकशी दरम्यान पोलिसांना एक व्हिडिओ सापडला, ज्यामध्ये रीना आणि सतीश एकत्र असल्याचं दिसून येत आहे. पोलिसांचा असा दावा आहे की हा व्हिडिओ त्यांच्यातील अनैतिक संबंध असल्याचे सिद्ध करण्यासाठी पुरेसा आहे. तसंच पोलीस पुढे म्हणाले की अटक केलेल्या 3 निर्दोष लोकांना लवकरच तुरुंगातून सोडण्यात येईल. ACP Ranjit Kumar म्हणाले की दोन्ही आरोपींनी आपला गुन्हा कबूल केला आहे आणि त्यांच्या विरुद्ध भक्कम पुरावे देखील सापडले आहेत. मेरठमधील हत्याकांडाची घटना ताजी असतानाच उत्तर प्रदेश कानपूरमधूनही महिलेने प्रियकराच्या मदतीने तिच्या नवऱ्याची निर्दयीपणे हत्या केल्याची घटना समोर आली आहे. फॉरेन्सिक घटना आणि पोलीस तपासात एकच धागा जुळत गेला आणि पुतण्या आणि काकीच्या या क्रूर अनैतिक कृत्याचा पर्दाफाश झाला. पोलिसांनी मागील रविवारी दोघांना अटक केलं आहे. पोलीस चौकशीत अनेक खळबळजनक खुलासे झालेले आहेत. सतीश 2 सिम कार्ड खरेदी केली होती. त्यातील एक सिम कार्ड त्याने रीना आणि दुसरं सिम कार्ड त्याने स्वतःकडे ठेवलं होतं. घटना घडली त्या रात्री दोघेही एकमेकांच्या संपर्कात होते. गावकरी सध्या या घटनेने भयभीत झालेले आहेत. आता या काकी पुतण्याला कोणती शिक्षा मिळायला हवी? तुम्हाला काय वाटतं या माहितीबद्दल कमेंट करून नक्की सांगा. सोबतच माझ्या या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशा घटना ह्या ज्या घडत आहे आपल्या आजूबाजूला, त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की तुम्ही सतर्क राहत जा. तुम्ही आजूबाजूला काय घडतंय तिथे लक्ष ठेवत जावा, त्याबरोबरच स्वतःची काळजी देखील घेत जावा. तर तुम्हाला आता जी घडलेली काकी पुतण्याच्या नात्याबद्दल, म्हणजेच काकी पुतणा म्हणजे मायलेकाचंच नातं झालं, एका प्रकारे ती आईच असते, तर ह्या नात्याबद्दल जो काळीमा फासला गेलेला आहे, तर या माहितीबद्दल तुमचे काय म्हणणे आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.